नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 10 जानेवारी 2019 या दिवसातील लोकसत्ता, मटा, PIB यामधील जे काही महत्त्वाचे चालू घडामोडील प्रश्न आलेले आहेत त्याचे 10 प्रश्नात रूपांतर करून आपण त्याचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा पहिला प्रश्न आहे, 124वी घटना दुरुस्ती विधेयक राज्यसभेतही 2/3 सदस्यांनी मतदान करून विधेयक संमत केले. आर्थिकदृष्ट्या गरीब लोकांना आता 10% आरक्षण मिळण्याचे मुभा मिळणार आहे, परंतु आरक्षण मिळवण्यासाठी किती एकरपेक्षा कमी जमीन असावी लागते? तर मित्रांनो, जे काही निकष आहे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आणि जमिनीचा जर विचार करता ते 5 एकरापेक्षा कमी जमीन असणं गरजेचं आहे. लोकसभेत विधेयक 2/3 मतानं मंजूर झाले होतं आणि लगेच दुसऱ्या दिवशी ते राज्यसभेतही 2/3 मतानं मंजूर झालेलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रपतीची सही झाल्यानंतर तो कायदा अंमलात येईल. प्रश्न दुसरा, अखिल भारतीय काँग्रेस महासमितीच्या महिला विभागाच्या चिटणीस म्हणून प्रथमच एका तृतीयपंथी महिलेची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांचे नाव काय? मित्रांनो, त्यांचं नाव आहे अप्सरा रेड्डी. त्या अर्थशास्त्र विषयाच्या अभ्यासक आहेत आणि त्या अगोदर त्या इतर पक्षातही कार्यरत होत्या. काही काळ BJPमध्ये देखील ते होते. त्यांचं शिक्षण मित्रांनो अर्थशास्त्रामध्ये झालेलं आहे आणि ते अर्थशास्त्र शिक्षण घेण्यासाठी लंडनला गेले होते. मूळचे ते तमिळनाडूचे आहेत आणि अण्णाद्रमुकचे देखील ते पक्षाचे होत्या, म्हणजे BJPमध्ये होत्या आणि अण्णाद्रमुक या पक्षात देखील ते कार्यरत होत्या. आता ते काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यामुळं अखिल भारतीय काँग्रेस महासमितीच्या महिला विभागाच्या चिटणीस म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे आणि अशा प्रकारे काँग्रेसने प्रथमच एवढी मोठी पदाची जबाबदारी एका तृतीयपंथीला दिलेली आहे. प्रश्न चौथा, जागतिक बँकेने 2021 पर्यंत भारताचा विकास दर अंदाजित किती टक्के सांगितलेला आहे? मित्रांनो, 7.5% विकास राहील असं जागतिक बँकेनं आपल्या ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्स या अहवालात म्हटलेलं आहे. म्हणजे जगात सर्वाधिक वृद्धी दराने वाढ होणारं भारत हे एकमेव देश आहे असं वर्ल्ड बँकनं देखील म्हणलेलं आहे. त्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये उत्पादनाची आयात वाढल्यामुळे चालू खात्यातील जी काही तूट आहे आर्थिक वर्ष 2019-20मध्ये ती एकूण देशांतर्गत उत्पादनाच्या 2.6% तूट राहील किंवा जाण्याची शक्यता आहे असं वर्ल्ड बँकनं आपल्या अहवालामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, भारत जगात कितव्या क्रमांकाचा ग्राहक बाजार देश आहे? मित्रांनो, भारत हा जगात तिसऱ्या क्रमांकाचा ग्राहक बाजार देश आहे. पहिले दोन जे आहेत अमेरिका व चीन. हे जे आहे ते वर्ल्ड बँकने जे काही ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट्स अहवाल केला होता त्याचमध्येच मेन्शन केलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी हे विधान देखील मेन्शन केलेलं होतं. त्यानंतर प्रश्न सहावा, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा कोणी दिला? मित्रांनो, श्रीपाद जोशी यांनी तो राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा का दिला तर नयनतारा सहगल जे इंग्रजी लेखिका आहेत त्यांचं जे काही निमंत्रण पद होतं, निमंत्रण दिलेलं होतं, त्यांचं ते रद्द केलं ऐनवेळेस, त्यामुळे चौफेर टीका झालेली आहे. तुम्हाला माहीत आहे 92व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यवतमाळला होणार आहे आणि यवतमाळचे जे काही अध्यक्ष आहेत साहित्य संमेलनाचे ते अरुणा ढेरे आहेत. पण ऐनवेळेस नयनतारा सहगल यांचं निमंत्रणपद कॅन्सल केल्यामुळं चौफेर टीका झाली आणि त्याचीच परिणिती श्रीपाद जोशी यांना राजीनामा द्यावा लागला. ब्रिटनच्या पंतप्रधान कोण आहेत? मित्रांनो, ब्रिटनच्या पंतप्रधान या थेरेसा मे आहेत. त्यांचा प्रश्न टाकायचा उद्देश काय होता तर ब्रेक्झिटच्या मुद्द्यावर थेरेसा मे परत अडचणीत आलेले आहेत. ते कसं काय? ब्रिटिश संसदेने काय म्हटले, पुढील आठवड्यात जर ब्रेक्झिट करार नाकारला गेला सरकार काय पावले उचलणार हे 3 दिवसात जाहीर करण्यास सरकारला भाग पाडण्याच्या बाजूने त्यांचेच जे काही खासदार होते त्यांनी मतदान केल्यामुळे ब्रिटिश सरकारला एक मोठा धक्का बसलेला आहे. पुढील आठवड्यात हा करार नाकारला जाण्याची पुरेपूर शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि ही जी काही दुरुस्ती होती ब्रिटनमधली ती 308 विरुद्ध 297 मतांनी संमत झालेली आहे. आणि त्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे जे काही खासदार होते थेरेसा मेच्या देखील, त्यांनी देखील त्यांच्या विरोधात मतदान केल्यामुळं हे नाव चर्चेत आहे आणि ब्रेक्झिटचं इश्यू अजूनही संपलेलं नाही, त्यामुळे हे पंतप्रधान कोण आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर डॅश डॅश यांची भारतीय हॉकी संघाच्या प्रशिक्षक पदावरून हकालपट्टी करण्यात आली. मित्रांनो, ती व्यक्ती आहे हरेंदर सिंग. मित्रांनो, आत्ताच भुवनेश्वर येथे वर्ल्ड हॉकी चॅम्पियनशिप झालेली आहे, त्यामध्ये भारताची नामूस हार झालेली आहे. त्यामुळे त्यांची वाईट कामगिरी पाहून त्यांना हॉकीचे फेडरेशन जे कोणी असतील त्यांनी त्यांची हकालपट्टी केलेली आहे आणि त्यांना जे काही भारताची युवा फळी आहे त्या मजबूत करण्यासाठी जे काही कनिष्ठ गट आहे त्याच्यासाठी प्रशिक्षकपद सोपवण्याचा निर्णय भारतीय हॉकी संघानं घेतलेला आहे. त्यानंतर प्रश्न 9वा, खेलो इंडिया या खेळांतर्गत दरवर्षी 1000 खेळाडूंना किती रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे? मित्रांनो, पुणे येथील बालेवाडी येथे शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये ही खेलो इंडियाचं दुसरं पर्व सुरू आहे. मग तिथे जे काही असतील 10,000 खेळाडू आलेले आहेत असं म्हणण्यात येत आहे, म्हणजे कॉलेजचे वगैरे. तर त्याच्यातून 1000 प्रतिभावंत खेळाडूंना निवड करून त्यांना 8 वर्षासाठी सलग 5 लाख रुपये शिष्यवृत्ती देणार आहे. फक्त त्यांना स्पोर्ट्सकडे कॉन्सन्ट्रेट करावं आणि पैशाची तरतूद म्हणजे कमतरता भासू नये यासाठी. म्हणजे हे लक्षात असू द्या, 5 लाख रुपये दरवर्षी म्हणजे किमान 8 वर्ष या खेळाडूंना मिळणार, ही खरंच एक प्रकारे खेळाडूंना प्रोत्साहन करणारी गोष्ट आहे. त्यानंतर प्रश्न 10वा, फास्टॅगमध्ये कोणत्या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो? मित्रांनो, RFID या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन अशा प्रकारे त्याचा लॉंग फॉर्म आहे.
मित्रांनो, हा प्रश्न घेण्याचं एक कारण होतं, जे PSU petroleum company आहेत म्हणजे Indian oil corporation, Bharat petroleum आणि हिंदुस्तान पेट्रोलियम यांनी फास्टॅगशी करार केलेला आहे. फास्टॅग म्हणजे नेमकं काय त्याविषयी थोडक्यात मी सांगतो. फास्टॅगमध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. यामुळं काय होतं, जे काही तुमचे प्रिपेड असेल किंवा सेव्हिंग अकाउंट असेल ना, ते अकाउंट आहे ना ते लिंक केलं जातं आणि जेव्हा तुम्ही आणि ती तुमची जी काही मोठी गाडी असेल तिच्या पुढच्या बाजूला काचेवर हे फास्टॅग लावलं जातं. जेव्हा तुम्ही टोल नाका क्रॉस करता ॲटोमॅटिकली तुमच्या अकाउंटवरून ते पैसे डेबिट केले जातं आणि ही सुविधा ऑनलाईन आणि ऑफलाईन देखील आहे. त्यामुळे तुम्ही जे टोल नाक्यावर पैसे देण्यासाठी थांबता ते थांबायची आवश्यकता नाही. मग हे पेट्रोलमध्ये देखील, पेट्रोल भरताना देखील याचा वापर या तीन कंपनी करणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गाडीची KYC पूर्ण करावं लागणार आहे आणि त्यासाठी एक ॲप देखील डेव्हलप केलेला आहे, माय फास्टॅग कस्टमर. या ॲपद्वारे तुम्ही UPI व बँक अकाउंट रिचार्ज करता येईल या ॲपद्वारे. कोणत्या? तर माय फास्टॅग कस्टमर या ॲपद्वारे. त्यामुळे हा मी प्रश्न घेतलेला आहे. आणि आजचा विचार करा आणि कमेंट करा हा तुमच्यासाठी प्रश्न आहे आणि नक्की तुम्ही कमेंट करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर तो प्रश्न आहे, जागतिक बँकेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत हे प्रश्न आहे. आणि कालचा जो प्रश्न होता की घटना दुरुस्ती कलम किती आहे, तर मित्रांनो घटना दुरुस्ती संदर्भात जे भारतीय राज्य घटनेमध्ये कलम आहे ते कलम 368 आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हे यूट्यूब चॅनल आवडतं तर please subscribe, support my YouTube channel and thanks for watching this video.